नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आले पुण्याहून है ना.
आलो आज, खूप काम होतं, सगळी कामं करून उरकून लोणचं पोचवून आणि खूप खुश. आणि आणखी एक सरप्राईज आहे, आणखी एक डेऱ्याची माझी ऑर्डर आली आणि एक बकुळाला पण आली.
<laughs> डेरच द्यायचं ताकाले भरून, म्हणजे काय भरेल ते 20-22 किलो.
आज दोन ऑर्डर आल्यात. काय बरं ते वरण. त्या ताई खुश खुश झाल्या, लोणचं छान आहे म्हणल्या.
हो. तुम्ही पुण्याला व्हिडिओ टाकल्यानंतर कितीतरी फोन आले की आमचं कुरिअर का नाही दिलं, आमचं कुरिअर. पण ते कसं आहे, लांब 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 लांबचे ॲड्रेस होते.
तुमचं सगळ्यांचं लोणचं मुहूर्त आहे डेऱ्यात, म्हणजे आता तुमची ऑर्डर कसं आम्हाला वाटतं का तुम्हाला खराब द्यावं, चांगलंच द्यावं.
हां.
आपलं उद्याच्याला बॉक्सचं पॅकिंग येत आहे, उद्या बॉक्स येतील, चिकट टेप येईल, कॅरी बॅग येईल, सगळ्या गोष्टी येतील. काय आहे, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आपल्याला स्वच्छ असं मोर की आपल्याला स्वच्छता म्हणजे महत्वाची, म्हणजे स्वच्छता आणि तुम्हाला व्यवस्थित पोचलं पाहिजे.
हो.
मग त्यासाठी अश्विनीसाठी हँड ग्लोव्ज मागवल्यात, त्याच्यानंतर तोंडाला लावायसाठी मास्क मागवलंय, त्याच्यानंतर केसाला लावायसाठी तसले कॅप मागवले. आपल्याला एकदम कसं पॅकिंग करताना खूप काळजी घेतली पाहिजे. आणि एक नवीन वजन काटा एक मागवलाय.
बरोबर आहे.
ऑर्डरी पडल्यात, खूप जणांचे कॉल येतात, पण तुमची ऑर्डर परवा दिवशी 100% पॅकिंग होईल.
परवा, आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी का?
हा, शनिवारी आपली पॅकिंग टाकायची, म्हणजे रविवारी आणि सोमवारी सगळ्यांच्या घरपोच होईल. रविवारी कुरिअर बंद असतं, पण शनिवारी संध्याकाळी जे जातं ते रविवारी पण दिलं जातं.
हां, मग ते हम्म, हम्म.
फक्त घ्यायची ऑर्डर त्यांचं बंद असतं, पण रविवारी पोच करतात.
करतात हो.
हां, त्याच्यामुळं सगळ्यांना सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित, आपल्याला एकदम आपल्याला गडबड नाही करायची, आपल्याला काय घाई नाही, म्हणजे पैसे येतात म्हणून हावरापणा करायचा नाही की लगेच घ्यायचं की लगेच कसं भरायचं की लगे लगे दे, तसं नाही करायचं.
नाही नाही.
आपल्याला एक चांगलं सगळ्यांना एकदम शुद्ध आणि चांगलं आणि मस्तपैकी द्यायचंय. आपल्याला घाई गडबड अजिबात करायची नाही आणि सगळ्यांना स्वच्छ द्यायचंय. हे आपलं ध्येय. आणि आपण जेवढं चांगली क्वालिटी देऊ, चांगलं देऊ, तेवढं आपल्यासाठी खूप छान आहे. म्हणजे कसं, आणि तुमच्यासाठी पण छान आहे. कसं तुम्ही सगळे आमच्या घरातले, आम्हाला कसं पण देऊ वाटत नाही. म्हणजे मला तरी कमीत कमी माझं म्हणजे कसं, मला ती झोपच नाही लागणार तुम्हाला जर चांगलं नाही दिलं तर. म्हणजे ते नाही म्हणजे नाही.
<laughs> हां.
आम्ही एवढं आंबा आणलं 400 किलो, पण त्याच्यात एक 20-25 किलो आंबा निघलं, पण एक सुद्धा आंबा खराब निघाला की टाकून द्यायचो.
खराब आंबा सगळे टाकून दिले. हो.
हां, तुम्हाला वाटलं असतं तर जिथं टाकून दिलं ना ते तुम्हाला धावतो, पण अजिबात नाही.
नाही, दिले की टाकून.
याकरता काय म्हणलं असतं, नाही तसलं नाही, तिला म्हणलं अजिबात नाही, दिलं तर चांगलं द्यायचं कसं. आणि काही लोकांची कमेंट येते की लय आंबा महाग आहे, लय लोणचं महाग आहे. तुम्ही ताज हॉटेलला चहा प्यायला गेला तर तिथं चहा 500 रुपयाला आहे, लक्षात ठेवायचं का तर तशी क्वालिटी असेल. आणि तुम्ही जर सध्या रस्त्याच्याकडे टपरी गेला घ्यायला तर तिथं चहा किती रुपयाला आहे, 10 रुपयाला आहे. आणि ताज हॉटेलला गेला तर किती रुपयाला आहे, 500 रुपयाला. तिथं मात्र लगेच ताज हॉटेलला नाही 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 ताज हॉटेलला चहा प्यायला गेलो की आम्ही ताज हॉटेलला 500 रुपयाचा चहा पिऊन आलो, तिथं म्हणलं की लगे हे होतंय फोन आला,
500. आणि ते पण बुकिंग आधीच कितीतरी दिवस. हां, आलाय पण हो.
उचल या.